श्री प्रशांत सुरेश नाईक, आपल्या समाजातील अनुभवी, विश्वासार्ह आणि जनतेच्या मनात घर केलेला नेता. प्रशांत सुरेश नाईक यांचा राजकीय वारसा भक्कम आहे. त्यांच्या मातोश्री स्व सुभद्राबाई नाईक यांनी तब्बल तीस वर्षे आपल्या वॉर्डच्या जनतेची प्रामाणिक सेवा केली. हाच वारसा पुढे नेत प्रशांत भाऊंनी गेली पाच वर्षे वॉर्डची जबाबदारी समर्थपणे सांभाळली. दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो किंवा नागरिकांच्या सुखदुःखाचे प्रसंग असोत, हा समाजसेवक प्रत्येक क्षणी जनतेच्या पाठीशी उभा राहिला आहे. शून्यातून संघर्ष करत स्वतःचे विश्व उभे करून नाईक कुटुंबाने आज जळगाव शहरात वणजारी समाजाचे नाव गौरवाने उंचावले आहे. प्रशांत भाऊंनी वॉर्डमध्ये केलेल्या विकासकामांमुळे आज मुस्लिम समाजासह सर्व समाज घटकांमध्ये त्यांच्याबद्दल विशेष आपुलकी व विश्वास निर्माण झाला आहे. आपल्या गावातील व समाजातील प्रत्येक नागरिक जाणतो कोण व्यक्ती कशी आहे आणि किती कामाची आहे. प्रशांत भाऊ नाईक यांचा अनुभव, कार्यतत्परता आणि निस्वार्थ जनसेवा हीच त्यांची खरी ओळख व पावती आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना नम्र विनंती आहे की आपला मौल्यवान मतदानाचा हक्क बजावून प्रशांत भाऊंना दणदणीत मतांनी विजयी करा. प्रशांत नाईक म्हणजे पस्तीस वर्षांचा अनुभव, कार्यसम्राट नेतृत्व आणि प्रत्येक क्षेत्रात मजबूत ओळख असलेला समाजाचा खरा चेहरा. एक पाऊल आपल्यासाठी, आपलं मत प्रशांत भाऊंसाठी, घड्याळासाठी. आपणच ठरवा, शून्यातून पुन्हा सुरुवात करायची का जो आधीच यशाच्या शिखरावर आहे त्याला आणखी उंच न्यायचं.
काय सांगणार प्रशांत भाऊ, निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू असून आपण कोणत्या प्रभागातून उभे आहात?
नमस्कार, आम्ही प्रभाग क्रमांक सतरामधून उभे आहोत. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ या चिन्हावर प्रभाग क्रमांक सतरा या ठिकाणून आम्ही इलेक्शन लढत आहोत. आम्ही या ठिकाणी चारही जे उमेदवार आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, अमध्ये हिना पिंजारी मॅडम आहेत, बमध्ये सुमय्या पटेल मॅडम आहेत, तीनमध्ये इक्बाल पिरजादे आहेत आणि चारमध्ये मी स्वतः प्रशांत नाईक आहेत. चारही अजितदादाच्या गटातून उभे आहेत. घड्याळ या चिन्हावर महायुतीमध्ये आम्ही आहोत जळगाव महापालिकेमध्ये.
आपण काय सांगणार, आपलं क- काय विजन घेऊन आपण अ, निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहात?
मी आमच्या प्रभागातल्या नागरिकांना एकच सांगू इच्छितो की आमचं विजन एकच आहे, फक्त विकास. विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही या ठिकाणी इलेक्शन लढणार आहोत. या ठिकाणी हा सर्व संमिश्र भाग आहेत आणि या ठिकाणी दोन प्रभाग एकत्र झालेले आहेत. जुना प्रभाग प्र पंधरा आणि अठरा याचा झाला आहे प्रभाग क्रमांक सतरा. दोघांमध्ये कॉम्पॅरिझन केलं तर विकासाच्या मुद्द्यावरच या ठिकाणी राजकारण होणार आहे आणि विकास घेऊनच मी प्रभागात उतरलेलो आहे. विकास कामं करणे ह्याच आमचा ध्येय आहे. आम्ही काम केलं आहे आणि काम करत राहू, ह्याच मुद्द्यावर आम्ही इलेक्शन लढणार आहोत.
तरी मी प्रभागातील नागरिकांना एक विनंती करणार आहे की गेल्या पस्तीस वर्षापासून या प्रभागात आम्ही सतत निवडून आलेलो आहे सात वेळा, ही आठवी टर्म आहे. तरी मी नागरिकांना एक कळकळीची विनंती करणार आहे, जो तीनशे पासष्ट दिवस वार्डामध्ये फिरतो अशाच माणसाला मतदान करा. आता राजकारण आलं आहे, थोडं सर्व गोष्टी राजकारणात चालूच असतात, टोल टिपणी करणे, याच्या त्याच्यावर आरोप करणे, तरी नागरिकांनी तिकडे सलग दुर्लक्ष करावं आणि जो आपले काम करेल, तीनशे पासष्ट दिवस वार्डामध्ये फिरेल, आपण ज्या अगोदर ज्यांना निवडून दिलं होतं ते किती दिवस प्रभागात फिरले, किती दिवस सुख आपल्या सुखादुःखामध्ये होते, तरी नागरिकांनी याचा विचार करावा आणि प्रभागात जे विकास करतील आणि जे प्रभागात तीनशे पासष्ट दिवस हजर असतील अशाच लोकांना विजयी करावा, हीच माझी मतदार राजांना विनंती असेल.